माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
नवविवाहित तरुणाने चार्जरच्या वायरने गळा आवळून पत्नीचा खून केला. त्यानंतर त्याने गळफास घेतला, आत्महत्या केली. रविवारी दिनांक 6 रोजी रात्री 11:30 वाजण्यासुमारास ही घटना उघडकीस आली. गायत्री गोपाळ गुंड वय वर्ष 22, गोपाळ लक्ष्मण गुंड वय वर्ष 30, राहणार उळे अशी त्यांची नावे आहेत. रविवारी रात्री त्यांच्या भावासह आई वडील घरी पोहोचले असता घरातील हॉलमध्ये गायत्री ही पडली होती. तिच्या गळ्याला चार्जर वायरचे गुंडाळलेले होते, तर गोपाळ हा आतील खोलीत दरवाजासमोरच गळफास घेऊन लटकताना आढळला. घराच्या पत्र्याच्या छताला अँगलला नायलॉन दोरीने त्याने गळफास घेतला होता. कुटुंबियांना कळताच पोलीस पाटील पांडुरंग कुंभार यांनी या प्रकरणी solapur तालुका पोलिसांना खबर दिली. तालुका पोलीस ठाण्याचे पोलिसांनी घटनास्थळी पोहोचले. पोलिसांनी दोरी कापून गोपाळास उतरवले. दोघांना उपचारासाठी शासकीय रुग्णालयात दाखल केले असता दोघांचा मृत्यू झाल्याचे डॉक्टरांनी सांगितले. या प्रकरणी solapur तालुका पोलिसांमध्ये अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली असून फौजदार नागोबाई गंबले या घटनेचा अधिक तपास करीत आहेत.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.